कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वंदे मातरम हे आपले राष्ट्रीय गीत. या प्रेरणादायी गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त दापोली नगरी देशभक्तीच्या रंगात न्हावून गेलेली आहे. दापोलीतील सुप्रसिद्ध आझाद मैदानावरती एका विशेष कार्यक्रमाचे दिमाखदार आयोजन करण्यात आले होते. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दापोली यांच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित हजारो नागरिक, विद्यार्थी आणि राष्ट्रसेविका समितीच्या स्वयंसेविकांनी एका सुरात संपूर्ण वंदे मातरम गीताचे मोठ्या उत्साहात गायन केले. दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी, तहसीलदार अर्चना बोंबे, नगराध्यक्षा सौ कृपा घाक यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, राजकीय पदाधिकारी, विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने नागरिक देखील या राष्ट्रीय कार्यक्रमाला उपस्थित होते. वंदे मातरमच्या गौरवशाली 150 वर्षांच्या पूर्ततेनिमित्त आयोजित या सोहळ्यातून देशभक्तीचा एक मोठा संदेश सर्वत्र पोहोचला. दापोलीकरांनी उत्स्फूर्तपणे या राष्ट्रीय कार्यक्रमात सहभागी होऊन देशप्रती आपली प्रेम आणि आदर व्यक्त केलाय, ज्यामुळे संपूर्ण परिसर देशभक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता.
वंदे मातरम्, वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वंदे मातरम्.